लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून देशभरात टप्प्याटप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यासाठी एकोणीस एप्रिल रोजी विदर्भातील पाच जिल्ह्यात मतदान होणार आहे. यामध्ये gadchiroli chimur लोकसभेचा समावेश आहे. गडचिरोलीतील भौगोलिक परिस्थिती नक्षलवाद्यांमुळे निवडणुका घेणे आव्हानात्मक असल्याने प्रशासनाने निवडणुका जाहीर होण्याच्या चार महिन्यांपूर्वीच कामाला लागले आहेत. गडचिरोलीत मतदान शांततेत तसेच सुरळीत पार पाडण्यासाठी विविध पोलीस दलातील जवळपास सोळा हजार पोलीस जवान दाखल झाले आहेत.
होऊ घातलेल्या एकोणीस तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी gadchiroli पोलिसांनी चोख बंदोबस्त बजावलेला आहे. कुठल्याही प्रकारे अनुचित घडू नये यासाठी सर्वत्र पोलीस सतर्क झाले आहे. नक्षलग्रस्त एरिया असल्यामुळे रोड असेल, खेडापाडा असेल, कुठलेही असेल, या ठिकाणी चोख बंदोबस्त बजावण्यात येत आहे. मी आज आहे सेमाना बायपास फाटा या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघू शकता की सर्वत्र पोलिसांनी श सशस्त्र आपल्या कुमक सोबत ठेवून या ठिकाणी मोका चौकशी करण्यात येत आहे. प्रत्येक गाडीला तपासून पाहण्यात येत आहे. याशिवाय या ठिकाणी कुठल्याही वाहनाची कागदपत्रे पडताळणी केल्याशिवाय जाऊ दिल्या जात नाही आहे आणि या एकोणीस तारखेपर्यंत अशाच पद्धतीने चोख बंदोबस्त राहून कुठलाच अनुचित प्रकार घडू नये. याआधी मागे अशाच अवैध दारूचा साठा मिळाला होता आणि या ठिकाणी परत होणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीने दारू असेल किंवा पैशाचं प्रलोभन असेल हे जात असल्याची गोपनीय माहिती वगैरे पोलिसांना मिळत असते आणि अशातच अशा घटना होतील या अनुषंगाने पोलिसांनी चोख बंदोबस्त या रस्त्यावर ठेवलेला आहे आणि चोवीस तास पहारा ठेवलेला आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी आज आता आलेली आहे नवीन एक डिटेक्ट मशीन आणि यामुळे या वाहनाच्या जवळपास पाच किलोमीटरचं अंतर हे म कुठलं काही जमिनीच्या खाली डिटेक्ट ठेवलेलं असेल ते पण या डिटेक्ट होणार आहे. याशिवाय ड्रोन कॅमेरासुद्धा ठेवलेला आहे ज्या जेणेकरून ते पंधरा किलोमीटरपर्यंत त्याचा अंदाजा घेता येईल. कुठल्याही अनुचित प्रकार, नक्षल मोमेंट असेल, कुठल्याही मोमेंट असेल, अत्याधुनिक स शस्त्राचा स यंत्राचा वापर या ठिकाणी केलेला आहे. या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार सैन्य या ठिकाणी आले आहे आणि या होणाऱ्या निवडणुकीत जवळपास मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल कंबर कसलेली आहे.
gadchiroli chimur लोकसभेत तीन जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामुळे लोकसभेतील चंद्रपूर, ब्रह्मपुरी, चिमूर आणि गोंदियातील देवरी यांच्या मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असेल, तर गडचिरोलीत मतदानाची वेळ सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत राहणार आहे.
gadchiroli जिल्ह्यात एकूण नऊशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रांपैकी चारशे अठ्ठावीस केंद्रे अतिसंवेदनशील आहेत. नक्षलवाद्यांचा धोका लक्षात घेता कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे तसेच मतदान यंत्र ई व्ही एम सुरक्षित ठेवणे अशी अनेक कामे त्यांना पार पाडावी लागतात. या संदर्भात निवडणूक प्रक्रियेसाठी प्रशासनाने कशी तयारी केली आहे याबाबत gadchiroliचे जिल्हाधिकारी संजय दैने यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर यांनी.
gadchiroli जिल्ह्यामध्ये लोकसभेचे बिगुल वाजलेलं आहे निवडणुकीचं आणि या ठिकाणी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला कंबर कसावी लागली आहे. यामध्ये आपण आज जिल्हाधिकारी साहेब आहेत संजय दैने साहेब यांच्याकडे आलो आहे आणि gadchiroli जिल्ह्यासंदर्भात काय आढावा घेतलेला आहे, कशा पद्धतीने माहिती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर,
नमस्कार, मी संजय दैने, जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी, बारा gadchiroli chimur lok sabha मतदारसंघ. या निवडणुकीच्या बाबतीत सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य या निवडणुकीचं असं आहे की ही निवडणूक जी आहे ती त्याची वेळ, तर आपल्याला माहिती आहे की आमगाव, आरमोरी, gadchiroli आणि अहेरी हे जे चार मतदारसंघ आहे यामध्ये निवडणुकीची वेळ ही सकाळी सात वाजतापासून दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. तर चिमूर आणि ब्रह्मपुरी हे जे दोन मतदारसंघ आहे यामध्ये सकाळी सात वाजतापासून सहा वाजेपर्यंत अशी वेळ असणार आहे. ते हा सर्वात मोठा बदल आहे जो इतर मतदारसंघामध्ये आणि आपल्या gadchiroliच्या मतदान केंद्रामध्ये आहे. आपल्याकडे जिल्ह्यात एकूण अठराशे एक्क्याण्णव मतदान केंद्रावर ही निवडणूक होणार असून यामध्ये सोळा लाख अठरा हजार मतदार सहभागी होणार आहे. याचं वैशिष्ट्य आणखीन एक दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की ही जी सोळा लाख मतदार आहेत हे स्त्री आणि पुरुष हे जवळजवळ सारख्याच प्रमाणात सहभागी होत आहे. मागच्या मतदानाची जर टक्केवारी आपण बघितली तर मागच्या वेळेस बहात्तर टक्के मतदान झालं होतं, जे राज्यात सर्वात जास्त होतं आणि या बहात्तर टक्केमध्ये स्त्री आणि पुरुष मतदारांनी सारख्याच संख्येने भाग घेतला होता. हे दुसरं त्याचं वैशिष्ट्य आहे. ही बाब जी आहे ही फार मोठ्या मोठ्या ज्या मतदारसंघ आहेत, सो कॉल्ड डेव्हलप सिटीज आहेत, तिथेसुद्धा मिळत नाही. हे या आपल्या जिल्ह्याचं आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण दखलपात्र अशी बाब आहे. त्यानंतर मतदानाला मतदारांच्या सुविधासाठी उन्हापासून बचावण्यासाठी पेंडॉल असेल, पिण्याचं पाणी आहे, दिव्यांग बांधवांसाठी रॅम्प असतील, विद्युत व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था इत्यादी या पाच सुविधा आयोगाने सांगितल्या त्या सर्व सुसज्ज तयार स्थितीत असून सर्व मतदान केंद्र या दृष्टीने आम्ही तयार केलेली आहेत. मतदारांच्या माहितीसाठी मतदान केंद्रावर त्यांना त्यांचं नाव कुठल्या मतदानाच्या दिवशी त्यांचं नाव कुठल्या मतदान केंद्रावर आहे, त्यांचा क्रमांक काय आहे, हे सगळं माहीत व्हावं म्हणून व्होटर इन्फॉर्मेशन स्लिप आम्ही वाटप करायचं आयोगाने निर्देश दिले होते. तर आमचं शंभर टक्के वाटप हे आजपर्यंत झालेलं असून त्या मतदार चिठ्ठीचा वाटप वापर करून मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदानाला यावं असं मला सांगावंसं वाटेल. यावेळेस आयोगाने नव्यानंच एक होम वोटिंगचा कन्सेप्ट सुरू केलेला आहे. जे मतदार पंच्याऐंशी वर्षाच्या वरचे होते किंवा जे दिव्यांग बांधव होते, जे ते त्यांच्या काही वैयक्तिक अडचणीमुळे ते मतदान केंद्रावर जाऊन मतदान करत नव्हते आणि मतदानच करत नव्हते, तर अशांच्या सोयीसाठी म्हणून मुद्दाम आयोगाने होम वोटिंग सुरू केलेलं आहे. अशा होम वोटिंगसाठी आजपर्यंत तेराशे पंच्याहत्तर मतदारांनी त्यांनी ऑप्शन भरून दिलेला होता. या तेराशे पंच्याहत्तरपैकी एक हजार सत्याहत्तर मतदारांचं मतदान आम्ही कालपर्यंत घेतलेलं आहे. या एक हजार सत्याहत्तरमध्ये आठशे बेचाळीस जे आहेत हे सिनियर सिटीजन आहे, जे पंच्याऐंशीच्या पेक्षा जास्त वयाचे होते आणि सोबतच दोनशे पस्तीस मतदार जे दिव्यांग बांधव होते त्यांचंसुद्धा त्या आम्ही मतदान या ठिकाणी घेतलेलं आहे. मला सांगताना आनंद होईल की आपण काल पण पेपरमध्ये वाचलं असेल आणि बऱ्याचशा दूरदर्शन असेल किंवा इतरही न्यूज चॅनलवरून ते दाखवलं आहे की सिरोंचा येथील एका शंभर वर्ष वयाच्या मतदारांनी त्यांच्या घरी मतदार आमचं पथक जाऊन त्यांनी त्यांचं मतदान केलं आणि राष्ट्रीय स्तरावरसुद्धा या बातमीची मोठ्या प्रमाणावर दखल घेतली आणि अतिशय चांगलं कव्हरेज त्याला मिळालेलं आहे. आपण सांगितलं की सांगितल्याप्रमाणे हा थोडासा मतदारसंघ थोडा जरा डिफिकल्ट आहे इतर मतदान के मतदारसंघापेक्षा. त्यामुळे या ठिकाणचं तिसरं एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही पोलिंग पार्टीजला त्यांची वाहतूक ही हेलिकॉप्टरने करत असतो. तर अशा जवळजवळ आम्हाला सात ते आठ म हेलिकॉप्टर त्या दिवशीसाठी मिळणार आहे. म्हणजे आम्ही या सात ते आठ हेलिकॉप्टरच्या माध्यमाने मतदान पथकांची त्यांना मतदान केंद्रावर पोहोचवणे आणि मतदान झाल्यानंतर परतीचा प्रवास हा देखील हेलिकॉप्टरद्वारे करणार आहोत, जेणेकरून मतदान प्रक्रिया सुरळीतपणे आणि सुरक्षितपणे पार पडेल.
सर, यावेळी प्रथमतःच काही नवयुवक मतदार आहेत, त्या त्यांना काय म्हणजे त्यां त्यांच्या संदर्भात आपलं काय आहे सर मत?
मला या ठिकाणी आपल्याला सांगताना आनंद होतो की चोवीस हजार जे नव मतदार आहे, म्हणजे आज अठरा वर्षापेक्षा व जास्त वयाचे मुलं आहेत, त्यांनी चोवीस हजार मतदारांची नोंदणी झाली आहे. या चोवीस हजार मत नव मतदारांनी शंभर टक्के मतदान करावं, किंबहुना त्यांनी स्वतःचंच मतदान करून करावं असं नाही, तर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं आणि आजूबाजूच्या मोहल्ल्यातील, गावातील, वस्तीतील सर्व मत मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करावं. त्यासाठी ब्रँड अँबॅसेडरमधून काम करावं असं आम्ही आवाहन यापूर्वीच केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की हे सगळे चोवीस हजार मतदार त्यांच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा जो एक हा सोहळा राहणार आहे, पहिल्यांदा मतदान करणं. मला अजूनही माझं मतदान पहिल्यांदा केलेलं आठवतं, अजूनही तो प्रसंग जसा तसा आठवतो. त्यांच्यासाठी ते देखील असाच या त्यांच्या अधिकाराचा वापर करतील आणि एक अविस्मरणीय अनुभव घेतील अशी मला अपेक्षा आहे.
सर, नक्षलग्रस्त भागामध्ये आता तुम्ही चॉपरनं वगैरे कर्मचारी नेणार आहात, परंतु स्थानिक नागरिकांनाही त्यामध्ये काही अडचण होईल असं या संदर्भात काही आढावा वगैरे घेतलं?
नाही, मला पूर्ण खात्री आहे, आमची सगळी व्यवस्था झालेली आहे. पोलीस प्रशासनाने देखील त्यांची सर्व व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ सोळा हजार पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्ताला आहे. त्यामुळे ही सर्व प्रक्रिया कुठल्याही अनुचित प्रसंगाशिवाय पार पडेल अशी मला खात्री आहे.
नुकतेच आता एक दीड महिन्याआधी चार नक्षलांना कंठस्नान घालण्यात पण gadchiroli पोलिसांना यश आलेलं आहे. त्यानंतर चकमक असेल त्यांनाही gadchiroli पोलिसांनी जशास तसं उत्तर दिलं आहे. आता होऊ घातलेली एकोणीस तारखेला निवडणूक आहे, या संदर्भात काही पोलीस प्रशासनाला विशेष कशा पद्धतीने हे केलं?
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जे सी ए पी एफ आहे, केंद्रीय पोलीस बल असेल किंवा राज्य पोलीस बल असेल आणि जिल्हा पोलीस, हे सर्व या दृष्टीने सुसज्ज आहेत आणि पोलीस डिप्लॉयमेंटचा जो ब बंदोबस्ताचा जो आराखडा आहे तो पोलीस अधीक्षक साहेबांनी तयार करून ते त्याच्या सर्व डिप्लॉयमेंटची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की एवढा मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आहे, त्यामुळे सर्व प्रक्रिया ही निर्धोक आणि सुव्यवस्थितपणे पार पडेल.
नक्कीच यावेळी होणारी एकोणीस तारखेची निवडणूक निर्दोष आणि कुठल्याही अनुचित प्रकार घडणार आहे याची संपूर्ण दक्षता घेतली आहे.
gadchiroli जिल्हा भौगोलिकदृष्ट्या जंगलाने व्यापलेला असून अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त भाग असल्याने निवडणुका पार पाडणे gadchiroli पोलिसांना मोठे आव्हान असते. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी देखील पोलिसांनी चांगलीच कंबर कसली आहे. पोलीस प्रशासनाने यावेळी विशेष करून सी सिक्स्टी पोलीस जवानांना विशेष प्रशिक्षण देऊन नक्षलग्रस्त भागात तैनात केलं आहे. शिवाय महामार्ग, रस्ते यावर पोलिसांनी करडी नजर ठेवून प्रत्येक वाहनाची तपासणी करून सोडण्यात येत आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीबाबत पोलीस प्रशासनाने कशी तयारी केली आहे याबाबत पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर यांनी.
चं बिगुल वाजलेलं आहे. पर पहिल्या चरणामध्ये gadchiroli जिल्ह्यात मतदान होत आहे आणि gadchiroli जिल्हा हा नक्षलवाद्यांच्या कारवाईमुळे मोठा देशभरात गाजलेला आहे. अशातच कुठल्याही कारवाई असेल, निवडणूक असेल, कुठल्याही असेल, पोलीस प्रशासनाला किंवा प्रशासनाला कंबर कसावी लागते आणि शांततेमध्ये कसं पार पडता येईल यासाठी विशेष लक्ष द्यावं लागतं. यासाठी बाहेर राज्यातूनही पोलीस बोलावलं जातं आणि एवढंच काय, लष्कराचे पो हेलिकॉप्टरसुद्धा या ठिकाणी बोलावं लागतं आणि मतदानाच्या मतदान झाल्यानंतर मतदानाच्या पेट्यासुद्धा घेऊन जाण्यासाठी मोठे जिकरीनं सगळं काम करावं लागतं. या संदर्भात आपल्यासोबत पोलीस अधीक्षक निलोत्पल साहेब आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. काय माहिती आहे सर?
आपल्याला माहीत आहे उन्नीस एप्रिलला गडचिरोलीमध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे. त्या मागचे लोकसभा निवडणूक दोन हजार उन्नीसमध्ये खूप व्हायलेंट झाला होता. बरेचसे व्हायलेंट इन्सिडेंट्स झाले होते, ज्यामध्ये आचारसंहिताच्या कालावधीमध्ये आमचे पंधरा जवान पण शहीद झाले होते. तर त्या पार्श्वभूमीवर आम्ही मागचे सहा महिन्यांपासून तयारी सुरू केलेलं आहे आणि एकंदरीत आम्हाला चाळीस सी ए पी एफची कंपनीजचे बाहेरून मदत पण भेटलेलं आहे. एकूण सत्तासी कंपनीजची डिप्लॉयमेंट गडचिरोलीमध्ये होणार आहे आणि ते सत्तासी कंपनीज जे आहे, सैंतालीस आमचे इन सिटू डिप्लॉईड कंपनीज आहे, तीस सी आर पी एफची कंपनी आणि सतरा एस आर पी एफची कंपनी. सत्तासी कंपनीज तीन हजार बाहेरून महाराष्ट्र पोलीसचे जवान आम्हाला मदतीसाठी आलं आहे. एकूण त्या दिवशी मतदानच्या दिवशी पंधरा हजार लोकांची डिप्लॉयमेंट सिक्युरिटी फोर्सेसचे त्या दिवशी राहणार आहे. नऊशे अडतालीस बूथपैकी दोनशे सहा बूथ असे आहे ज्यामध्ये आम्ही हेली ड्रॉपिंग करणार आहे ई व्ही एम आणि पोलिंग ऑफिसर्सला, प्रिसायडिंग ऑफिसर्सला आणि त्यांना पण हेलिकॉप्टरच्या माध्यमातून डी इंडक्ट पण करणार आहे पोल ई व्ही एम्सला. तर त्या अनुषंगाने पण आमची तयारी ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. आणि जे सी सिक्स्टीचे आमचे कमांडोज आहे त्यांना यावेळी आम्ही पोलिंग ड्युटीज दिला नाही आहे, ते फक्त एरिया डॉमिनेशन करणार आहे आणि त्या एरियामध्ये मागचे तीन दिवसापासून फिरत आहे आणि पुढचे सात दिवस पण ते जंगलमध्ये राहून फिरणार आहे आणि नक्षलविरोधी अभियान आणखी तीव्र करणार आहे.
सर, या यावेळी निवडणुकीमध्ये विशेष करून पोलीस विभागाने अत्याधुनिक यंत्रणाचा वापर केला आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे सर?
आम्ही मागचे काही वर्षामध्ये आमचे ड्रोनचे फ्लीट खूप चांगलं झालेलं आहे. एकशे तीस ड्रोन्स आहे आमच्याकडे, जे मॉडर्न ड्रोन्स आहे, त्यापैकी दहा स्विच ड्रोन्स आहे. तर ते पूर्ण आकाशमध्ये आकाशमध्ये राहून ते पूर्ण ग्राउंडवर काय चाललेलं आहे, कुठे मुवमेंट आहे, पोलिंग बूथचे जवळ काही इश्यूज आहे का, त्या अनुषंगाने ते पूर्ण बारकाईने सर्वेलन्स करणार आहे आणि ते ते आम्हाला लाईव्ह फीड पण देणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई करू. त्या व्यतिरिक्त आम्ही बी डी डी एसमध्ये खूप इन्व्हेस्ट केलेलं आहे. Vehicle mounted D S M Ds आम्ही घेतलेलं आहे. वीस किलोमीटर प्रति रफ्तारने आमचे जे व्हेकल्स आहे ते रोड ओपनिंग करून रोड ओपनिंग करू शकतात आणि त्या अनुषंगाने साडेसातशे किलोमीटरची रोड ओपनिंग आम्ही खूप फास्ट करण्याची आम्ही नियोजन केलेलं आहे. तर एकंदरीत टेक्नॉलॉजीमध्ये जे इन्व्हेस्ट केलेलं आहे, आम्हाला विश्वास आहे की त्यांचे फायदा आम्हाला नक्कीच या लोकसभा निवडणूकमध्ये होणार आहे.
नक्कीच या ठिकाणी लोकसभेची निवडणूक अतिशय शांततेमध्ये आणि एक लोकशाहीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येणार आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसलेली आहे. Loksparsh News, रवी मंडावारसह ओमप्रकाश चुनारकर, gadchiroli.